श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा तोडगा चैत्र शुद्ध प्रतिपदेला करायचा असतो, म्हणजेच 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी हा आपल्याला तोडगा करायचा आहे. तर या दिवशी जमले नाही तर कुठल्याही बुधवारी शुभ योग असताना करावा, पण याचा प्रभाव पुढील चैत्र शुद्ध पौर्णिमेपर्यंत राहतो. तेव्हा पहिली पोटली पवित्र प्रवाहात विसर्जन करून नवीन पोटली तयार करावी. तर त्यासाठी तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकाचा जोड, नवीन गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, याला हिरडा असं बोलता. ह्या आहे पादुका आणि हे एक कॉईन आहे आणि हे एक हळकुंड आहे. तसंच मिठाचा एक मोठा खडा घ्यायचा, एक मूठ नागकेशर यांना हळदीने रंगवावे व नवीन पिवळ्या कापडात पोटलीत पिवळ्या दोऱ्याने शिवून तयार करावी. नंतर त्या पोटलीची पंचोपचार पूजा करावी. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन इष्टदेवतेचा जप श्री स्वामी समर्थ 11 माळ जप करून तिला गुगळाचा धूप देऊन स्वयंपाकघराच्या अगर देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यांनीच ती पोटली बांधावी. या तोडग्यामुळे घरात धन धान्य समृद्धी राहील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.